आजच्या कथेचा विषय आहे एका चिमणीची शिवभक्ती मित्रांनो चिमणीच्या म्हाताऱ्या आईचं शिवमंदिर जे की गुजरातमध्ये आहे ही एक सत्यघटना आहे कोण आहे ही चिमणीवाली म्हातारी आई अशी कोणती कहाणी आहे ह्या चिमणीची तर चला जाणून घ्या जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर पूर्ण ऐका या कथेला अर्धवट ऐकण्याची चूक करू नका कारण या पवित्र कथेला अर्धवट सोडल्याने तुम्हाला पापसुद्धा लागू शकतो आणि म्हणूनच या कथेला तुम्ही पूर्ण ऐका आणि जर तुम्ही जर शिवभक्त असाल तर भोलेनाथांचा अनादर करू नका यापूर्वी की मी कथेला सुरुवात करते तुम्ही जर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्येही सांगा एका चिमणीचा जोडा एका शिवमंदिराच्या शेजारी असलेल्या झाडावर राहत होता आणि जेव्हा पण त्या मंदिरात पूजापाठ आरती होत असे तेव्हा ते, ते दोघेही चिमणाचिमणी त्या मंदिरात जायचे आणि भगवान शिवाची भक्ती आराधना करायचे आणि तासन तास महादेवाच्या भक्तीमध्ये लीन असायचे ते इतकी भक्ती करायचे की त्यांना आजूबाजूचा काहीच भान राहायचं नाही त्या दोन्ही पक्ष्यांचा हा रोजचा नियम होता जेव्हा कधी मंदिरात घंटी वाजायची आरतीला सुरुवात व्हायची तेव्हा ते, ते दोन्ही पक्षी त्या मंदिरात जायचे आणि भगवान महादेवाची आराधना करायला सुरुवात करायचे व त्यानंतर ते त्यांच्या पिल्लांच्या चारा पाण्याची व्यवस्था करण्यासाठी निघून जायचे त्या दोन्ही पक्षांचा हा रोजचा नियम होता आणि त्या मंदिराच्या काही अंतरावरच एका म्हाताऱ्या आईचे घर होते त्या म्हाताऱ्या आईला मुलबाळ नव्हतं तिची काळजी घेणारा म्हातारपणा तिचे पालन पोषण करणारा कोणीच नव्हता ती एकटी तिचं जीवन व्यतीत करत होती ला चा त्या म्हाताऱ्या आईला पक्ष्यांच्या प्रती खूपच प्रेम होतं ती पक्ष्यांवर खूप प्रेम करायची रोजच्या रोज ती पक्ष्यांसाठी पाणी व दाणे टाकत असे त्या म्हाताऱ्या आईचं हे रोजचं काम होतं आणि त्या दोन्ही चिमणा त्या म्हाताऱ्या आईच्या घराजवळ यायच्या तिथे आल्यावर त्यांना अगदी सहजच कोणताही त्रास न करता पाणी व दाणे मिळायचे ते तिथे दाणे खायचे व त्यांच्या पिलांसाठी काही दाणे घेऊन जायचे अशाच प्रकारे त्यांचे जीवन व्यतीत होत होतं त्या म्हाताऱ्या आईमुळं त्या चिमण्यांचं पोट आरामात भरत होतं त्याचबरोबर त्या, त्या दोन्ही चिमण्या आरामात भगवान शिवाची आराधना सुद्धा करू शकत होत्या अशा प्रकारे दिवस पुढे सरकत होते एका दिवसाची गोष्ट आहे ती म्हातारी आई आजारी पडते व ती अंतरुणाला खिळते त्यांना मुलगा किंवा सुनबाई कोणीच नव्हते जो त्यांची काळजी घेईल तिला डॉक्टरांकडे घेऊन जाईल त्यामुळे ती म्हातारी आई कोणीही तिची काळजी घ्यायला नसल्यामुळे एकटीच अंतरुणावर पडलेली असायची आता ती पक्ष्यांना दाने पाणी टाकत नव्हती आता जेव्हा तो चिमणा चिमणीचा जोडा म्हातारी आईच्या घराजवळ दाने खाण्यासाठी आला तेव्हा तिथे ते त्यांना ते दाणे किंवा पाणी काहीच दिसले नाही तेव्हा ते विचार करू लागले की म्हातारी आई कुठे निघून गेली आज तिने दानापाणी का टाकलं नाही अशा प्रकारे दोन दिवस जाता, जातात तीन दिवस जातात हळूहळू त्या म्हाताऱ्या आईची प्रकृती आणखीनच खालावते आणि कोणतेही उपचार न मिळाल्यामुळे एके दिवशी तिचा मृत्यू होतो जेव्हा ते पक्षी पाहतात की त्या म्हाताऱ्या आईचा काहीच पत्ता लागत नाही व ते घरासमोर दाणेसुद्धा टाकत नाहीत तेव्हा त्यांना त्या आईची खूपच काळजी वाटू लागते आणि ते त्या म्हाताऱ्या आईला पूर्ण गावात आजूबाजूला सर्वत्र शोधू लागतात शोधून शोधून दोघेही थकून जातात तेव्हा त्यांच्यातील जी चिमणी असते ती चिमण्याला म्हणते हे स्वामी म्हातारा आईचा काहीच पत्ता ना लागत नाही म्हातारी आई कुठे निघून गेली ती आपल्याला दाणे पाणी द्यायची त्याचबरोबर अन्न पक्ष्यांची सुद्धा ती खूप चांगल्या प्रकारे काळजी घ्यायची मग ती अचानक कुठे गेली आपण तिला इतकं शोधलं परंतु आपल्याला ती कुठेच सापडली नाही मग आता आपण काय करायचं तेव्हा चिमना म्हणतो प्रिये आपण सर्वत्र म्हाताऱ्या आईचा शोध घेतला परंतु ती आई आपल्याला कुठे सापडत नाही आपण तिला सर्वत्र तर शोधलं परंतु तिच्या स्वतःच्या घराला तिला शोधलं नाही आपण त्या आईला तिच्या घरात जाऊन शोधायला हवं कदाचित ती आजारी असेल इतकं म्हटल्यानंतर चिमणा चिमणीचा जोडा त्या म्हातारे आईच्या घरात जातो जेव्हा ते घरात जाऊन पाहतात तेव्हा ती म्हातारेही झोपलेली आहे तिच्या शरीरात कोणत्याही हालचाल दिसत तिचा पूर्ण शरीरावर माशा भिन बनत होत्या ते दोघेही पक्षी त्यांच्या पंखांच्या फडफडाने माशांना हाकलून लावतात व त्यानंतर ते, ते म्हातारे आईला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असतात परंतु तिच्या शरीरात कोणत्याही प्रकारची हालचाल होत नसते तेव्हा चिमणा म्हणतो प्रिये म्हातारे आता या, या जगात राहिलेली नाही तिचा मृत्यू झालेला आहे हे सर्व पाहून ते दोघेही पक्षी खूपच निराश होतात खूपच उदात उदास होतात त्यांना खूपच दुःख होतं आता ते दाने मिळवण्यासाठी खूप दूरवर गेले आणि त्यांना दाने मिळवण्यासाठी संध्याकाळ झाली संध्याकाळ झाली तेव्हा मंदिराची घंटी वाजली व वा त्यांना समजलं की आरतीची वेळ झाली आहे तेव्हा ते, ते दोघेही पक्षी आरतीसाठी जिथे कुठे होते तिथून शिवाच्या मंदिरात आले आणि एका पायावर उभे राहून भगवान शिवाची भक्ती करू लागले भोलेनाथांचा जप करू लागले एक तास जातो दोन तास जातो अशा प्रकारे खूप वेळ ते एका पायावर उभे राहतात अशा प्रकारे काहीही न खाता पिता ते महादेवाची भक्ती करू लागतात असं करत करत एक महिना निघून जातो तरीसुद्धा त्या पक्षांनी महादेवाची भक्ती करणे सोडले नाही हे सर्व पाहून महादेव खूपच प्रसन्न झाले आणि त्या दोन्ही पक्ष्यांना महादेव स्वतः येऊन दर्शन देतात आणि म्हणतात हे प्रिय पक्षी तुम्हाला काय हवे आहे तुम्ही जे काही मागाल ते मी तुम्हाला देईन मी तुमच्या या अखंड भक्तीमुळे खूपच प्रसन्न झालो आहे इतका छोटासा जीव असूनही तुम्ही तुमच्या क्षमतेच्या बाहेर भक्ती केली आहे आणि म्हणूनच मी तुमच्यावर खूप जास्त प्रसन्न झालो आहे तुम्ही जे काही मागाल ते मी तुम्हाला देईन असे मी तुम्हाला वचन देतो तेव्हा चिमणी म्हणाली हे प्रभू आम्हाला काहीच नको आम्हाला फक्त एक गोष्ट हवी आहे तुम्ही त्या आमच्या म्हातारे आईला त्या आत पुन्हा आम्हाला परत करा त्यांना जिवंत करा फक्त आम्हाला हेच पाहिजे तेव्हा भोलेनाथ म्हणाले हे पक्षांना हा ह्या सृष्टीचा नियम आहे जो मेला आहे तो पुन्हा जिवंत होऊ शकत नाही मी या सृष्टीच्या चक्रामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा आणू शकत नाही तुम्ही दुसरं काहीतरी मागा तेव्हा चिमणी म्हणाली नाही भोलेनाथ आम्हाला दुसरं काहीच नको आम्हाला फक्त आमची म्हातारी आई पाहिजे दुसरं काहीच नको तुम्ही आमच्या म्हातारे आईला परत करा तेव्हा भोलेनाथ म्हणाले हे पक्षांना आता त्या म्हातारे आईचे शरीर सडले आहे त्याला किडे लागलेले ला आहेत मग अशा परिस्थितीत मी त्यांना जिवंत करू शकत नाही त्या शरीराचं आता व्यवस्थित राहिलेलं नाही मग त्यामध्ये मी प्राण कसे टाकू शकतो तेव्हा ते, ते दोन्ही पक्षी भोलेनाथाकडे हट्ट करू लागतात ते म्हणतात की हे प्रभू तुम्ही आम्हाला वचन दिलं होतं की तुम्ही जे काही मागाल ते मी तुम्हाला देणार आहे मग प्रभू तुम्ही तुमचं वचन पूर्ण करत नाही हे भोलेनाथ तुम्हाला तुमचं तुम्हा तुम्हा वचन पूर्ण करावेच लागेल तुमचा शब्द तुम्हाला पाळावा लागेल तेव्हा महादेव म्हणाले हे पक्षांना तुमचा हट्ट पुढे आणि माझ्या वचनामुळे माझा नाईलाच आहे व त्यानंतर भोलेनाथाने त्या म्हातारी आईच्या मृत शरीराला पुन्हा जिवंत केलं आणि अशा प्रकारे ती म्हातारी आई पुन्हा जिवंत झाली आणि तिच्यासमोर भगवान भोलेनाथांना पाहून ती म्हातारी आई भाऊक होते म्हातारी आई भोलेनाथांना म्हणते हे प्रभू माझ्या जन्माचे सार्थक तुमच्या दर्शनाने झाले आहे मी तुमच्या दर्शनाने धन्य झाले आहे हे प्रभू मी असं कोणतं पुण्य केलं होतं की ज्यामुळे तुम्ही मला जिवंत केले आहे तेव्हा भगवान शिव म्हणाले हे म्हातारी आई मी तुला तुझ्यामुळे जिवंत केलं नाही मी तर तुला त्या दोन पक्ष्यांसाठी जिवंत केलं आहे त्या दोन्ही पक्षांनी माझी निरंतर भक्ती केली दिवस रात्र अन्न पाणी ग्रहण न करता माझी पूजा केली एका पायावर उभा राहून माझी आराधना केली आणि ह्याचमुळे मी त्यांना आशीर्वाद दिला आणि त्याचमुळे आज तू जिवंत आहेस ते पक्षी दुसरे तिसरे कोणी नाहीत तुझ्या अंगणात जे रोज दाणे टिपण्यासाठी येतात तेच ते चिमणा चिमणीचा जोडा आहे आणि त्यांच्यामुळेच तो आज जिवंत आहेस त्यानंतर त्या म्हाताऱ्या आईने भोलेनाथांना प्रणाम केला व त्यानंतर भोलेनाथ तिथून अंतर ध्यानात विलीन होतात त्यानंतर ती म्हाताऱ्या आई पुन्हा तिच्या अंगणात दाणे टाकू लागली पक्ष्यांसाठी पाणी ठेवू लागली व त्यानंतर तो चिमणा चिमणीचा जोडा त्या म्हाताऱ्या आईच्या घराजवळ येऊन दाणे टिपायची व पाणी प्यायचे तेव्हा ती म्हाताऱ्या आई त्या पक्ष्यांना म्हणाली हे पक्ष्यांना तुम्ही मला जीवनदान दिले आहे भोलेनाथांची तुम्ही आराधना केली आहे तुम्ही स्वतःसाठी काहीच मागितले नाही माझ्यासाठी तुम्ही भोलेनाथाकडे आशीर्वाद मागितला हे पक्षांनो माझी हीच इच्छा आहे की तुम्ही आता माझ्या घरीच निवास करा आणि नेहमी माझ्या डोळ्यासमोर राहा हे ऐकल्यानंतर त्या म्हातार्या आईचा हा प्रस्ताव हो ते दोन्ही पक्षी स्वीकारतात आणि त्या म्हातार्या आईच्या घरी येऊन ते राहू लागतात अशाच प्रकारे दिवस पुढे सरकत असतात आणि त्या आईची चर्चा गावागावात पसरू लागते की एक म्हातारी आई जी मेलेली असताना सुद्धा जिवंत झाली आहे आणि तिच्यामध्ये एक वेगळी शक्ती आली आहे व त्यानंतर त्या म्हाताऱ्या आईजवळ आजूबाजूची लोक ज्यांना काही त्रास असायचा ज्यांना काही दुःख असायचं ते तिला भेटायला यायचे आणि येऊन त्यांचे दुःख त्या म्हाताऱ्या आईला सांगायचे म्हातारी आई, आई भगवान भोलेनाथांच्या नावाने पूजा करायची व त्या माणसांचं दुःख दूर व्हायचं व अशा प्रकारे खूप साऱ्या लोकांचे दुःख त्या म्हाताऱ्या आईने दूर केले होते हळूहळू त्या म्हाताऱ्या आईची ख्याती खूप दूरवर पसरली आणि दूरवरून लोक त्या म्हाताऱ्या आईजवळ त्यांचा इलाज साठी त्यांचा त्रास त्यांचे दुःख दूर करण्यासाठी येऊ लागले आणि अशाच प्रकारे खूप दिवस निघून गेले व त्यानंतर ती म्हातारी आई जिवंत असतानाच तिच्या त्याच घरात समाधी घेते आज त्याच समाधी स्थानावर त्या म्हाताऱ्या आईचा एक मोठा खूप मोठा असं मंदिर आहे तो मंदिर गुजरातमध्ये आहे चिमण्यांची म्हातारी आई या नावाने ते मंदिर प्रसिद्ध आहे त्या मंदिरावर तुम्हाला चिमणाचिमणीचा जोडा नेहमी पाहायला मिळेल आणि मित्रांनो त्या मंदिराची खाती खूप दूरवर पसरलेली आहे लोकांचा असा विश्वास आहे की त्या मंदिरात जो कोणी जातो त्याला जो काही त्रास असेल जो काही दुःख असेल तो सर्व निघून जातो तर मित्रांनो एका चिमणाचिमणीने एका म्हाताऱ्या आईला त्यांच्या भक्तीच्या जोरावर अशा प्रकारे जिवंत केलं व जिवंत झाल्यावरती म्हातारी आई लोकांचं कल्याण करू लागली तर मित्रांनो आपल्याला या कथेमार्फत एकच शिकवण नक्कीच मिळते की कधीही आपण कुठल्या दुसऱ्या व्यक्तींवर निर्भर राहू नये जेव्हापर्यंत ती म्हातारी आई जिवंत होती ते दोन्ही पक्षी म्हाताऱ्या आईवर आश्रित होते ती म्हाताऱ्या आई मेल्यानंतर ते दोन्ही पक्षी तीळ मिळू लागले त्यांना काळजी वाटू लागली की आम्हाला भोजन कुठून मिळेल आणि त्यामुळे त्यांना त्रास होऊ लागला कारण त्यांना आता सहजरित्या अन्न मिळवण्याची सवय लागली होती त्यांना आयतं अन्न मिळायचं आणि म्हणूनच कधीही कठीण परिस्थितीसाठी आपण आपल्याला नेहमी तयार ठेवायला हवे आपण कधीही दुसऱ्यावर निर्भर राहू नये तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका